ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी शहरामधील नामांकित साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज या दालनात तुम्हाला मिळतील सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच होम अप्लायन्सेस. साईराम इलेक्ट्रॉनिक्सचं नातं आहे खास, प्रत्येक घरात गुणवत्तेचा विश्वास. उन्हाळ्यामध्ये थंड थंडा कूल कूल करण्यासाठी AC, fridge, cooler, deep fridge यांची भव्य अशी रेंज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स, खरेदी विक्री संघ, नगर मनमाड रोड, राहुरी. तेव्हा आजच साईराम इलेक्ट्रॉनिक्स या दालनाला भेट द्या आणि आनंदाची सुरुवात करा. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. कॉलेजला जाते असं सांगून घरामधनं बाहेर पडलेल्या अल्पवयीन कॉलेज तरुणीचं अपहरण करून पळवून नेल्याची घटना राहुरी तालुक्यातील कानडगाव इथे 13 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. यामध्ये 15 वर्ष आणि 9 महिने वय असलेली अल्पवयीन मुलगी कानडगाव परिसरात राहते. ती 11वीच्या वर्गात शिक्षण घेते. 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 9च्या दरम्यान सात्रळ इथे कॉलेजला जात आहे असं सांगून ती घरामधनं निघाली होती. 11:30च्या दरम्यान कॉलेजमधील शिक्षकांनी तुमची मुलगी कॉलेजला आली नाही असं पीडित तरुणीच्या घरी फोन करून सांगितलं. त्यावेळी तरुणीच्या नातेवाईकांनी तिचा परिसरात आजूबाजूला शोध घेतला, मात्र ती सापडली नाही. दरम्यान तरुणीच्या एका मैत्रिणीच्या आईला पीडित तरुणीनं मोबाईलवरती फोन करून मी लोणी इथे आहे असं सांगून फोन कट केला. त्यानंतर तरुणीच्या नातेवाईकांनी फोन आलेला नंबर तपासला असता तो मोबाईल नंबर मुख्तार हैदर पठाण याचा असल्याचं समजतंय. तेव्हा नातेवाईकांनी मुख्तार पठाण यांच्या घरी जाऊन चौकशी केली असता तो घरी नसल्याचं त्याच्या आई वडिलांनी सांगितलं. तेव्हा पीडित कॉलेज तरुणीला मुख्तार हैदर पठाण यानेच अज्ञात कारणासाठी फूस लावून पळून नेला आहे अशी तरुणीच्या नातेवाईकांची खात्री झाली. त्यानंतर पीडित तरुणीच्या वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी मुख्तार हैदर पठाण यांच्यावरती अपहरणाचा गुन्हा दाखल झालाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे, c 24 taas, Rahuri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.